हॅलो, नमस्कार.
धर्म की नजर में प्राणी मात्र एक समान है।
मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि आज आम्ही जात आहोत जैन मंदिर.
धर्म की ताकत से पापी भी धर्मात्मा बन सकता है।
पण मला त्या जैन मंदिरचं नाव नाही माहिती आहे, पण आता आपण बघूया ते जैन मंदिर कसं आहे ते.
धर्म सिखाता है हिंसा को छोड़ो, अहिंसा का मार्ग अपनाओ।
पूर्ण असं बोलतात ना, मार्बलने पूर्ण इंटेरियर केलेलं आहे आणि त्यातलं कोरीव काम तर खूप सुंदर आहे.
यही सत्य मर्म है जैन धर्म का।
जहाँ सत्य अहिंसा ज्ञानशील की बहती है निर्मल धारा, वो जैन धर्म है प्यारा, वो जैन धर्म है प्यारा.
त्याच्यावरती डिझाईन केलेलं आहे, खूप सुंदर आहे, खूप छान आहे. एकदम असं डोंबिवली कोपऱ्यामध्येच आहे, पण एकदा जाऊन बघा तुम्ही, खूप सुंदर आहे जैन मंदिर, खूप शांतता आहे आणि ते कोरीव काम तर तुम्ही बघाल ना तर खूप सुंदर आहे.
जहाँ पुण्य पाप और कर्म आत्मा को है जिसने स्वीकारा, वो जैन धर्म है प्यारा, वो जैन धर्म है प्यारा.
तर अशा प्रकारे आम्ही तिथे गेलो होतो, आतमध्ये गेलो, आ, दर्शन घेतलं त्या देवांचं. मला त्या देवांची नावं नाही माहीत आहे, पण बघा तुम्ही जर गेलात तर कधी, खूप छान छान देव आहेत तिथे. असे वेगवेगळे प्रकारचे तीन पार्टिशनमध्ये असे देव बसवलेत. अं, मला देवांची नावं नाही माहिती, कारण की जैन मंदिर आहे आणि काय काय गोष्टी समजत होत्या, काय काय गोष्टी नाही समजत आहे. पण आम्ही तिथे गेलो आणि थोडेफार फोटोशूट पण केले आणि तिथलं मी पूर्ण देवाची शूटिंग केलेली आहे.
जहाँ साम्यवाद और स्यादवाद की सरिता बह रही है,
तिथलं कोरीव काम वगैरे खूप सुंदर आहे, बघा तुम्ही एकदा जाऊन.
जहाँ ऊंच नीच और जात पात का पक्षपात भी नहीं है, पक्षपात भी नहीं है.
आणि डोंबिवली स्टेशनपासून शेरिंग गार्डियन स्कूल बोललं की तिथेच आहे. तिथून थोडंसं दहा मिनटाचं चाल चालायचं आहे. तर गार्डियन स्कूलपर्यंत बावीस रुपये आहे स्टेशनपासून.
अनेकांत की दृष्टि में ही निहित है दर्शन सारा, वो जैन धर्म है प्यारा, वो जैन धर्म है प्यारा.
बघा तुम्हाला वाटलं तर जाऊन या, आवडलं असेल तर. हे मंदिर खूप सुंदरच आहे आणि म्हणजे असं फक्त फिरायस असं येऊन फक्त व्हिजिट केलं तरी खूप छान वाटतं. तिथे शांतता आहे आणि कोरीव काम तर खूप सुंदर आहे. त्या मूर्त्या बघा आणि ते पण मार्बलवर केलेलं आहे, व्हाईट मार्बल, खूप सुंदर वाटत होतं. आणि अशा प्रकारे त्या मंदिराचे मी व्हिडिओ काढलेला आहे. आणि एका साईडला असे म्हणजे बोलली ना तुम्हाला तीन देव आहेत, असे तीन वेगवेगळे मंदिर आहेत त्यांचे एकाच ह्याच्यामध्ये.
जहाँ विश्व शांति का मंत्र भी है, हर सिद्धांत भी अटल है.
तर अशा प्रकारे ते होते मंदिर. आणि मग नंतरला आम्ही थोडंसं खाली उतरलं आणि खाली उतरणं जाताना मग एक लेफ्ट साईडला असे पाच ते सहा देवींच्या मूर्त्या आहेत.
ओ राजकीय, सामाजिक, धार्मिक हर समस्या का हल है, हर समस्या का हल है.
तर काय काय देवींची मला नावं जमली नाही, पण बघा तुम्हाला मी दाखवते, कारण की त्यांचं जैन लोकांची काहीतरी वेगळीच लँग्वेज असते.
प्राणी मात्र से मैत्री भाव ही मुख्य है जिसका नारा, वो जैन धर्म है प्यारा, वो जैन धर्म है प्यारा.
तर बघा तुम्ही, खूप छान आहे. ते लोकं तर प्रत्येक असे देऊळ मार्बलचंच असतं, बहुतेक त्यांचे मार्बलचेच देऊळ आहे, व्हाईट मार्बल, आणि खूप थंड असं वाटत होतं. तर अशा प्रकारे आम्ही थोडं उतरलो आणि लेफ्ट साईडला असं जिना होता, तर बघितलं तिथे काही आहे त्यासारखं त्यासारखं.
जहाँ समान हो अधिकार सभी को, हर आत्मा परमात्मा,
मग आम्ही तिथून चढलो. चढून बघितलं तर दोन दरवाजे असतात ना, एक साईडला लेफ्ट साईडला एक दरवाजा होता आणि एक राईट साईडला. तर अशा प्रकारे आम्ही त्या शिड्यांवर चढून तिथे गेलो.
पापी से भी पापी मान
तर काही नव्हतं, पण असं पूर्ण देऊळ होतं.
बन सकता है धर्मात्मा, बन सकता है धर्मात्मा।
मग आम्ही तसं तिथे राऊंड मारलं आणि पुन्हा खाली गेलो.
घृणा, द्वेष, नफरत, ईर्ष्या से मिलता जहाँ किनारा, वो जैन धर्म है प्यारा, वो जैन धर्म है प्यारा।
खाली गेल्यानंतरला आम्ही तिथे तुम्हाला बोलली ना, अशा प्रकारे सात का सहा देऊळ आहेत. एक, दोन, हे दुसरं आहे, हे तिसरं आहे आणि हे चौथं, पाच, पाचवं आणि हे सहावं आहे. असं देवीच आहेत सर्व. सहावं आणि हे सातवी. अशा प्रकारे सात देवांचं मंदिर आहे.
यह शाश्वत और शुद्ध धर्म है जिसने किया है धारण।
तर लाईक शेअर नक्कीच करा आणि बघा जाऊन एकदा. बाय, धन्यवाद.